प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने उदगीरचे तहसीलदार रामजी बोरगावकर साहेबांनी श्री पांडुरंग निवासी मुकबधीर विद्यालय निडेबन येथील विद्यार्थ्यांना त्यांच्या वतीने गणवेश वाटप करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून उदगीर नगरीचे एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून कार्य बजावत असताना सामाजिक बांधिलकी जपण्याचे काम तहसीलदार साहेबांनी केले. तहसीलदार साहेबांनी त्यांच्या मुलांचा वाढदिवस दिव्यांग मुकबधीर शाळेत साजरा करणारच असा मानस मनामध्ये घेऊन आपल्या मुलांचा वाढदिवस सहकुटुंब सहपरिवार साजरा केला. त्याप्रसंगी त्यांनी असे संबोधले की बोलक्या व्यक्तीसाठी तर बरेच दानशूर व्यक्ती आहेत, पण ज्या व्यक्तींना बोलताही येत नाही आणि ऐकता येत नाही अशा विद्यार्थ्यांना काहीतरी करावे म्हणून मुलांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रम प्रसंगी सांगितले की गोरगरीब कुटुंबातील दिव्यांग मुकबधीर मुले व मुली शिक्षण घेत आहेत, म्हणून सव्वीस जानेवारीला शुभ मुहूर्तावर विद्यार्थ्यांना गणवेशचे वाटप माझ्या वतीने मी करणार आहे हे अभिवचन दिले, ते आज त्यांनी पूर्ण केले. प्रत्यक्षपणे पाहणी करताना साहेबांनी शाळेचे व्यवस्थापन, शाळेत शिकवण्याच्या साईन लँग्वेजच्या पद्धती व शाळेचं सुसज्ज वातावरण, ग्रुप हिअरिंग ॲड, बोलक्या भिंती, कॉम्प्युटर लॅब, निवास व्यवस्थापन, सुंदर मैदान याबद्दल साहेबांनी खूप प्रशंसा केली. सर्व गोष्टी प्रत्यक्षपणे त्यांनी पाहिल्या व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले व आपण करत असलेले सेवा ही खूप गौरवास्पद आहे असे या ठिकाणी संबोधले. संस्थेच्या प्रमुख विकास तपशाळे यांनी आभार व्यक्त केले व आपण दिलेल्या शुभेच्छाबद्दल आम्हाला अजून नवीन उमेदीने काम करण्याची ऊर्जा मिळते असे संस्थाप्रमुखांनी संबोधले.